नमस्कार लोग संदेश, न्यूज स्वागत आहे विशेष बातमी खामगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जनुना येथील उपबाजार समितीमध्ये नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत शासनाच्या पशुसंवर्धन विभागातर्फे अनुदानांवर शेळी खरेदी उपक्रम सुरू झाले होते मात्र या उपक्रमाला भ्रष्टाचाराची कीड लागल्याचं समोर आलं आहे नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत दुधाळ जनावरे आणि शेळी मेंढी मिळवण्याकरिता तालुक्यातील काही महिलांनी अर्ज केले आहेत अनेक महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर काही विधवा महिला एस टी एस सी या प्रवर्गातील काही महिलांचे अर्ज मंजूर झाले आणि त्यामध्ये नियमानुसार काही लाभार्थी महिलांना पन्नास टक्के तर काही लाभार्थी महिलांना सत्तर टक्के अनुदान आहे त्यानुसार त्यांनी उर्वरित लाभार्थी हिस्सा म्हणून रक्कम भरली ठरल्याप्रमाणे या लाभार्थी महिलांना शेळ्या घेण्याकरिता जनुना येथील उपबाजारात बोलवण्यात आले मात्र या ठिकाणी लाभार्थी महिलांना दहा शेळ्या एक बोकड न देता केवळ सात ते आठ शेळ्या देण्यात येत होत्या तसेच प्रत्यक्षात वजनाप्रमाणे शेळी खरेदीचा कुठलाही शासकीय आदेश नसताना पशुसंवर्धन विभागातील अधिकारी आणि काही दलाल मिळून लाभार्थ्यांना शेळीची खरेदी नगाप्रमाणे विक्री न करिता किलोप्रमाणे करत असल्याचे दिसून आले तसेच लाभार्थी महिलांचा दहा शेळ्या आणि एक बोकड दाखवून फोटो काढण्यात येत होता आणि शेळ्या देताना वजनाप्रमाणे प्रतिलाभार्थी महिलेला फक्त दोन क्विंटल चार किलो वजना एवढ्या शेळ्या दिल्या जात होत्या याबाबत लाभार्थी महिला अर्चना टाले यांनी विरोध दर्शवून होत असलेल्या घोळाबाबत संबंधित अधिकारी यांना जाब विचारून सदर शेळ्या खरेदी करण्यास नकार दिला यावेळी बाजार समितीमध्ये काही काळ वाद निर्माण झाला अधिकाऱ्यांसोबत असलेल्या दलालांकडून महिलांना दमदाटी केली जात असल्याचं लाभार्थी महिला यांनी सांगितलं आहे श्रीमती अर्चना मुक्काम पोस्ट रोना तालुका माझा दोन हजार एकवीस मध्ये मी ऑनलाईन फॉर्म भरला होता नाविन्य पूर्ण मध्ये मी फॉर्म भरला होता त्याच्यामध्ये दहा बकऱ्या प्लस एक बोकुळ असं अकरा त्यांनी त्याच्यात दिलेलं होतं त्यानुसार मी तेव्हा फॉर्म भरलेला होता आणि दोन हजार मधला मला आता माझा नंबर लागला नाविन्य पूर्ण मध्ये तर एप्रिलमध्ये ते वरून लेटर आले की बा तुम्ही डीडी भरावा तर मी जून जुलै मध्ये मा, जुलै मध्ये मी डीडी भरलेला आहे चाळीस हजार रुपये तर ते म्हणाले आहे की अठ्यात्तर हजार रुपयाचा तुमचा योजना आहे आणि पन्नास टक्के त्याच्या सबसिडी आहे तरी मला चाळीस हजार रुपये डीडी भरावा लागला आणि आता तरी ते पण मान्य होतं की चला आज आज, आज इथं कृषी उत्पन्न बकरी बाजारमध्ये इथे यांनी बकऱ्या आणल्या पंचायत समितीवाल्यांनी आणि इथे किलोने ते बकऱ्या विकत आहे विकल्यासारखे देत आहेत आम्हाला दोनशे तीस तीनशे तीस रुपये बकरी आणि तीनशे साठ रुपये त्यांनी बकुड लावला तुम्हाला नऊ बकऱ्या दहा बकऱ्या आणि एक बकुड पण तसं काही नसताना आम्हाला वजनाने त्याने त्यांनी दोन क्विंटल पाच किलो दिलाय आणि असं कुठेही नमूद केलेलं नव्हतं कि बा तुम्हाला दोन क्विंटल पाच किलो देण्यात येईल ना आम्हाला त्याच्याबद्दल कधीच कोणाला काही सांगण्यात लाभार त्यांना सांगण्यात आलं नाही ना दिलं जातात की गिंती नाही गिंतीप्रमाणे सांगितलेलं होतं दहा प्लस एक बोकुड असा अकरा तुम्हाला दिल्या जातील त्याच्यात किलोनी असा कुठेही उल्लेख नाही आहे केलेला त्यांनी आणि आता आता इथे मला किलोनी दिले त्यांनी दोन क्विंटल पाच किलो त्या आठ बकऱ्या भरल्या आणि दुसऱ्याच व्यक्तीने त्यांच्याच व्यक्तीने तीन दुसऱ्या घेतल्या आणि तिथे घेऊन अकरा बकऱ्या दाखवल्या तर ह्या चुकीचा आए, आहे आणि हे आमच्या लाभार्थ्यावर अन्याय आहे आणि तसं पाहिलेला मी आठ महिने झाले व्याजाने पैसा काढलेला आहे चाळीस हजार रुपये आणि त्याचा चारशे रुपये व्याज भरत आहे आज माझी घरी खाण्याची परिस्थिती नसतानाही मी कशासाठी कि माझं काहीतरी माझ्या परिवारचा उदरनिर्वाह होईल माझ्या मुलांचा उदरनिर्वाह होईल आज चौदा वर्ष झाले माझे हसबेंड एक्सपायर झालेले आहेत आणि आता एवढीच मागणी आहे की जसं शासनाने जसं लेखी स्वरूपात किंवा ऑनलाईन फॉर्म मध्ये भरतात त्याच प्रकारे त्याचा लाभ देण्यात यावा आणि एक बोकुड तीनशे त्रेसठ रुपये किलो बोकड तीनशे तीस तीश रुपये किलो शेळी या प्रमाणे महामंडळाला गुण आपण देत असेल सविस्तर काय माहिती कशा प्रकारची योजना आहे काय सांगत नाही योजना पंचायत समितीची किंवा जिल्हा जिल्हा परिषदची परंतु त्याचं वाटप आमच्याकडून होतं त्यांनी आम्हाला पात्र दिले असते लाभार्थी दिले असतात लाभार्थीच्या हिस्ची रक्कम आमच्याकडे जमा केलेली असते गटाची रक्कम त्या गटाच्या अडुसष्ट हजार आहे त्या अडुसष्ट हजार मध्ये जेवढं वजन बसेल त्याप्रमाणे आम्ही शाळा देतो मग लहान लहान घटल्या तर दहा एक बी बसतं पण तू लाभार्थी मोठ्या मोठ्या शाळे जातात त्यात कमी बसतात शाळा त्यामुळे शाळा कमी वाजतात असा आरोप आहे की ते नगाप्रमाणे नाही नव्या प्राणी आमच्याकडे नव्या प्राणी भेटत नाही आमच्याकडे बाजूला प्राणीच त्यांनी फोटोमध्ये दाखवलेल्या त्या महिलेने कि बा तुम्ही फोटोमध्ये मध्ये वेगळे दाखवताय त्यांचे फोटो पण बरोबर आता ही योजना आहे ना दहा दिग एकची योजना दहा दिग एकची पण आपल्या याच्यात मोठ्या शाळा घेतल्यामुळे बाजूला बसल्या बसल्यासमोर तर त्यामुळे ते दहा दिग एक दाखवत आहेत अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा